नमस्कार, मी शंकर जोगी, विदर्भ दूत यूट्यूब चॅनलच्या वतीने आपल्या इथं सर्वांना इथं उपस्थित आहोत. राज्यभरात परभणी येथील संविधान दिनाच्या आणि संविधान फाडून पूर्ण संविधानाचा अपमान केला, त्याबद्दल पूर्ण हा अपमान करणाऱ्या विरोधात जिल्ह्यात नाही तर पूर्ण राज्यात त्याचा निषेध सुरू आहे. या प्रसंगी आता इथं अशोक सेनेचे जिल्हा आणि संस्थापक अध्यक्ष यांच्याशी आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
आज अकोला जिल्ह्यातील बौद्ध समाज संघर्ष समितीच्या वतीनं हा जाहीर निषेध मोर्चा काढण्यात आला. परभणी जिल्ह्यात जे घटना घडली, महाराष्ट्रात उद्रेक करणारी ते घटना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर संविधानाची प्रकृ प्रतिकृती ठेवलेली होती, ते एका व्यक्तीकडून तोडफोड करण्यात आली. त्यामुळे परभणी जिल्हा संपूर्ण बंद करण्यात आला होता. एकोएकी हा मोर्चा चालू असताना, शांततेत चालू असताना पोलीस प्रशासनाने या मोर्चावर लाठीचार्ज हल्ला करून अनेक भीमसैनिकांना या ठिकाणी जखमी केले आणि कालपासून कॉम्बिंग ऑपरेशन चालू आहे. अनेक भीमसैनिकांना त्या ठिकाणी धरपकड चालू केली. सहाशेच्या वर भीमसैनिकांची या ठिकाणी धरपकड करून
तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे हे सांगा.
आज आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून मागणी केली की हे कॉम्बिंग ऑपरेशन थांबून भीमसैनिकांचं आयुष्य आणि भविष्य उद्ध्वस्त करू नका. अनेक भीमसैनिक या ठिकाणी शिक्षण करणारे आहेत.
अकोलाच्या वतीने आपल्याला नेमकं काय पाहिजे, तुम्हाला त्यांच्यावर कोणती कारवाई पाहिजे हे बोला.
ज्या व्यक्तीमुळे संविधानाची विटंबना झाली त्या व्यक्तीचं नागरिकत्व रद्द झालं पाहिजे आणि विनाकारण भीमसैनिकांना या ठिकाणी मारहाण केली ते थांबवलं पाहिजे. अनेक भीमसैनिकांवर या ठिकाणी केसेस केले ते तात्काळ मागं घेतलं पाहिजे. एवढीच आम्ही पोलीस प्रशासनाला आणि या मुख्यमंत्र्याला मागणी करतो.
आताच आपल्यासोबत बौद्ध महासभेच्या आणि बौद्ध संघर्ष समितीच्या वतीने इथे फार मोठा मोर्चा काढण्यात आलेला आहे. या मोर्चामध्ये सर्वत्र बौद्ध समाजच नाही तर यामध्ये सर्व तमागमातील सर्व अल्पसंख्याक बहुजन समाज जुळलेला आहे. हा फक्त बौद्ध समाजावरच अपमान नाही तर पूर्ण देशाचा अपमान आहे. त्यामुळे या अशा मोर्चामध्ये आणि अशा सहभागामध्ये सर्व लोकांनी सहभागी व्हावं असे आवाहन बौद्ध महासभेच्या वतीने किंवा बौद्ध संघर्ष समितीच्या वतीने त्यांनी आता केलेले आहे. याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन. तुम्ही नेहमी पाहत राहा विदर्भ दूत यूट्यूब चॅनल, लाईक करा, सबस्क्राईब करा. मी कार्यकारी संपादक शंकर जोगी आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद.